नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. maharashtra विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळालं, भाजपाला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत. यावर शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार Sanjay Raut यांनी भाष्य केलं आहे. हा निकाल जनतेच्या मनातला विजय नाही, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष संपविण्यासाठी हा डाव आहे, असं Sanjay Raut म्हणाले. जनतेच्या न्यायालयात जायचं आम्ही ठरवलं होतं, पण तिथं देखील न्याय विकत घेण्यात आला. जसा न्यायालयातील न्याय विकत घेतला तसं जनतेच्या दरबारातील देखील न्याय यांनी पैशाने विकत घेण्यात आला आहे. पण आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहोत, आम्ही लढत राहणार आहोत, असं Sanjay Raut म्हणाले. पहिल्या 2 तासांमध्ये जी लढाई बरोबरीत सुरू होती, जसं हरियाणामध्ये झालं, त्यानंतर अचानक पुढच्या 2 तासामध्ये जे निकाल लागले ते संशयवाद होते. लोकशाहीमध्ये असं होत नाही, निकाल आधीच ठरलेला होता, फक्त मतदान करून दिलं. या सगळ्या maharashtraतील घडामोडींना जर जबाबदार कुणी असेल तर ते माजी सरन्यायाधीश DY Chandrachud, देशाचं सर्वोच्च न्यायालय, ज्याने आमदार अपात्रतेच्या संदर्भात वेळेत निर्णय द्यायला हवा होता. मग तुम्ही कशा करता बसलेला आहात? 2.5 वर्षे तुम्ही निर्णय देत नसाल तर तुम्ही खुर्च्या कशा उभवताय, अशा शब्दात Sanjay Raut यांनी चंद्रचूड यांच्यावर शाब्दिक हल्ला चढवला आहे. उद्धव ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे चंद्रचूड हे प्राध्यापक म्हणून ते भाषण द्यायला चांगले आहेत, पण सरन्यायाधीश म्हणून घटनात्मक पेचावर ते निर्णय देऊ शकलेले नाहीत. यासाठी इतिहास त्यांना माफ करू शकणार नाही, असा हल्लाबोल देखील Sanjay Raut यांनी वाय चंद्रचूड यांच्यावर लगावला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय maharashtra.